वाढ वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रममध्ये आपल्याकडं कशा प्रकारे वाढदिवस साजरा केला जातो?
आज खरोखरच आमचे मित्र सुनील धोंडीरामजी शिंदे यांचा वाढदिवस मातोश्री वृद्धाश्रममध्ये होत आहे. या मातोश्री वृद्धाश्रममध्ये जे जे लोक खरंच इथं जे येऊन आहेत, इथं राहतात, त्यांचे कुठंतरी एक आपण कुठंतरी त्यांचं त्याच्यामध्ये सामील होण्याचा एक प्रयत्न आणि त्यांच्या एक कुठंतरी दोन गोष्टी आपण त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या चेहऱ्यावर एक नवीन आनंद आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणावा, ही संकल्पना मी शिंदे साहेबांची खरोखरच वाखाणण्याजोग आहे. त्याबद्दल मी त्यांचा आजचा वाढदिवस खूपच सुंदर आणि असाच वाढदिवस मला वाटतं सगळे प्रत्येकाने हा साजरा केलाच पाहिजे. हे कुठेतरी आपली समाजाची एक साम बांधिलकी आहे असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा एस पी न्यूज यांचं जे दुसरं वर्धापन दिन आहे ते स्वतः त्याचे संस्थापक आहेत आणि आजच्या या वाढदिवसा दिवशी मी त्यांचं मनस्वी स्वागत करतो. आणि वाढदिवस अगदी सुंदर, इतकं सुंदर वाढदिवस की मला असं वाटतंय मी व्यापार क्षेत्रामध्ये वावर वा- वावरलेला आहे, मी व्यापार क्षेत्रामध्ये वावरलो आहे. तीन पिढ्या माझ्या व्यापार क्षेत्रामध्ये सोन्या चांदीचा व्यवसाय इथे करतात, परंतु आनंद वाटला की आज जे आम्हाला पाहायला मिळालं याच्यापेक्षा दुसरं सोन्या चांदीचा क्षण कुठं असू शकत नाही असं मला वाटलं. मी प- प्रयत्न करेन माझ्या वतीनं किंवा माझ्या हितचिंतकाच्या वतीनं ज्या ज्या वेळेस असे काही प्रसंग येतील त्यावेळेस शिंदे साहेबांचं निश्चित अनुकरण करून पुढचा वाढदिवससुद्धा मी अशा पद्धतीने साजरा करायचा प्रयत्न निश्चित करेन आणि त्यांना मनस्वी माझ्या किनीकर परिवारातर्फे शुभेच्छा.